तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या havaman andaj या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज बघू महाराष्ट्रामध्ये नेमके कोणकोणत्या ठिकाणी जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आजच्या दरम्यान. आज दिनांक 6 जुलै 2024 आणि 11 जुलै 2024 पर्यंत मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये नेमकी कोणकोणत्या पट्ट्यामध्ये, कोणकोणत्या भागामध्ये, कोणकोणत्या गावामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आजच्या दरम्यान. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, कोकणपट्टीकडे पाहिले तर मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे या काही जिल्ह्यामध्ये. वलसाड, नाशिक, पालघर, पश्चिम महाराष्ट्रातील अर्धा भाग, मालेगाव, अहमदनगर, बीड, मुंबई, पुणे, कल्याणमध्ये पाहिले तर जास्त पावसाला सुरुवात. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूरपर्यंत जास्त पावसाला सुरुवात आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान किंवा दुपारनंतर दिसेल. भाग बदलत बदलत अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. नदी नाल्यांना पूर येणार आहे. सातारा, अकलूज, सांगली, विजयपूर, डेपुली, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, राजापूर, सावंतवाडी या काही भागामध्ये अति प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. वरती पाहिले तर इकडे मराठवाड्याकडे पाहिले तर जास्त पावसाला सुरुवात आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा आणि 11 तारखेपर्यंत या काही जिल्ह्यामध्ये खूप पावसाला सुरुवात होणार आहे. औरंगाबाद, नांदेड, संभाजीनगर, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, औरंगाबाद, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होणार आहे आणि अनेक ठिकाणी भाग बदलत बदलत मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. पश्चिम महाराष्ट्राकडे पाहिले तर मालेगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आजपासून 6 तारखेपासून. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. विदर्भाकडे पाहिले तर विदर्भामध्ये या काही जिल्ह्यामध्ये जास्त पावसाला सुरुवात आपल्याला आजपासून दिसेल. 6 जुलै 2024 पासून दिसेल. विदर्भामध्ये खंडोबा, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात आपल्याला आजपासून दिसेल आणि भाग बदलत बदलत पाऊस आपल्याला रात्रीपर्यंत दिसेल आणि 11 तारखेपर्यंत पावसामध्ये वाढ होणार आहे. आजपासून तो 11 तारखेपर्यंत खूप पावसामध्ये वाढ होणार आहे. ही अंदाज तुम्ही लक्षात ठेवू शेतकरी बंधूंनो. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. बाय.